जय भीम, good morning सर्वांना. जय भीम, जय शिवराय सर्वांना. झाला नाश्ता पाणी सर्वांचा? कमेंट करून नक्की सांगा. कसे आहात सर्वजण? लेमन लेमन टी, काळा चहा, गरम पाणी, मध आणि लिंबू, गरम पाणी पिऊन झालं का? Good morning. झाला चहा पाणी? कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंट दिसत नाही, हाईड होत होत आहेत, हाईड होत आहेत जवळपास, का तुम्ही कमेंटच करत नाही? नक्की सांगा. जय कुडकुडू बाबा. Thank you like केल्याबद्दल. कमेंट तुमच्या येत नाही, हाईड होतात जवळपास वाटते. तर माझ्या एखाद्या व्हिडिओला एक कमेंट करा, मग मी तिथून तुम्हाला ब्ल्यू देऊन टाकतो. सर्वांना जय भीम, good morning, जय शिवराय, जय महाराष्ट्र. करा कष्ट, या नाश्ता करायला सर्वजण. आणि कसे आहे सर्वजण? झाली का सगळ्यां झाली का सर्वांची सकाळ?
नाश्ता करा म्हणजे आता चाललोय बरं का. ते म्हणता रस्त्याने नाश्ता करतोय का? नाही, रस्त्याने नाश्ता करायला नाही, नाश्ता करायला चाललोय. भीम तुमच्या साठी प्यायला. खतरनाक. गुड मॉर्निंग सर्वांना. लाईक करा, कमेंट करा, शेअर शेअर करा, सबस्क्राईब करा. दिसलो कमी आहे ना? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. दोन नंबर तुमचे कमेंट हाईट होतात वाटतं, जवळपास येत ना कमेंट मला. माझ्या व्हिडिओला ना तुम्ही कमेंट सोडून टाका, मग मी तिथून तुम्हाला ब्ल्यू देतो. ठीक आहे. तर नाश्ता वगैरे झाला का तुमचा? सकाळ कोणा कोणाची झाली नाही अजून? कमेंट करून नक्की सांगा. खाना जरा पाहा सारखं आहे का नाही? रात्री रातचा व्हिडिओ टाकला बघा इथला, रातचा व्हिडिओ पाठवला इथला बघा. भीम कमेंट करा सर्वजण. लाईव्ह ला सीसीवर पाच जण आहे, लाईक दोन. कसं झालं मग? काय झालं अजून? बोला बोला, कमेंट करा. जय कुडकुड बाबा की. अडक मडक चवळी चडक, झाडाला जाऊन चिडक, नाहीतर पावडर लावून मडक. जय कुडकुड बाबा की. गीता राव, राम राम जी. नमस्ते दीदी, कैसे हो आप? राम राम जी, राम राम. गुड मॉर्निंग आपको. हो गया ना आपका नाश्ता वगैरह कुछ हो गया दीदी आपका? कहाँ से हो दीदी आप?
और मेरे लाइव पे जुड़ने के लिए आपका बहुत बहुत शुक्रिया. लाइक कर दीजिएगा. आप मेरे चैनल पे नए हो तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा. और दीदी, नाश्ता हो गया आपका? बताओ. मैं मुंबई से हूँ. अच्छा, आप मुंबई से हो क्या दीदी? अच्छा अच्छा अच्छा, मुंबई से आप हो. अच्छा, मैं पुणे से हूँ, महाराष्ट्र. मुंबई आया था अभी काम के लिए, अ, काम के लिए नहीं, काम मिलने, एक किसी को मिलने के लिए, यानी मेरी सिस्टर भी रहती है, कजिन, तो उनसे मिलने के लिए आया था. तीन नंबर लाईक डन. Thank you दीदी, आपका बहुत बहुत धन्यवाद तीन नंबर लाईक डन करने के लिए. और कैसे बताओ, नाश्ता हो गया दीदी आपका? मेरा आवाज आ रहा है आपको दीदी? मी आता चाललोय, नाश्ता करायला चाललोय. नाश्ता मस्त गरम गरम पोहे असतात, भारी करते माऊली. रामा झोपे काका, मी रागा वाटलो तुमच्यावर. तुम्ही असं नाही करायला पाहिजे. तुम्ही आले नाही रेखा ताईंच्या लाईव्हला बरं का. मी तुमची वाट बघत होतो. किती हसत होतो तुम्ही मस्त एकदम. गुड मॉर्निंग तुम्हाला बरं का पहिला नमस्कार पहिला परत. आणि ते म्हणता लाईक नंबर तीन, लाईक डन. ठीक आहे, धन्यवाद दादा. रामा काका, लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. माझ्या लाईव्हला खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही असं येत जाणार राहा अधूनमधून, सगळे वाट पाहत होते तुमची.
नमस्कार मावशी. त्या मावशी आहेत शून्यातून जग निर्माण करणार. अरे ती आग लावी नाव काय हे कधी? अहो नाही नाही, जाऊ द्या ना, काय मना लावून घेता दादा, होत असतंय. ताई एक पोळी द्या ना. बनतायत का? चालेल चालेल. चालतंच. काय मनावर घ्यायचं एवढं दादा? एवढं मनावर घेऊन चालन का? अशी मजा चालूच असते ना दादा. तिचे नाव आहे का आग लावी? नाही नाही, आग ते असं काही नाहीये. अं, तसं काही नाहीये. हा, अशा भाषेत तुम्ही लेकीचं नाव नातं म्हणून बोलता मजाकवारी, मी नाव घेऊन बोललो का? नाही नाही, तुम्ही राम रामटेकताईचं म्हणताय का? हे रेखाताईने केलं, आपलं लताताईने केलं सगळं. लताताईने काय केलं? अरे यार, लताताईने काय केलं, फक्त विनाकारण सांगून दिलं की <laughs> मी मग असं व्हायला आलो, मी निघून आलो तिथून. मग म्हणलं जाऊ दे आता इकडं जेवण करत होतो ना मी, माझा मोबाईल पडला होता काल, खूप खराब झाला फार. मग मोबाईल पडला माझा, खराब खराब झाला तो थोडा, दुरुस्त केला, दोन तीन हजार लागले, दोन अडीच हजार रुपये लागले. आणि परत जेवता जेवता ठसका लागला, तुम्ही एवढे हसू होते मला की खतरनाक. म्हणलं बाप ध्यान द्यावा होता काका, काय मनावर घ्यायचं एवढं. तुम्ही लेख म्हणता की त्यांना लेख म्हणता ना, मग राग भरून बसता का? जाऊ द्या की. काल माझ्याबरोबर माझ्यावर पण राग भरल्यात त्या, जरा नॉर्मल झालं.
मी खूप फिरलो म्हणलं. अहो काका बस का राव, काय राव तुम्ही ब- हे आव हे नाही पटलं आपल्याला. अध्यक्ष महोदय हे बरोबर नाही. अर्ध्या मधातून साथ सोडणे म्हणजे बरोबर नाही. काल तुमची लय वाट पाहत होती माहिती का? अं, लताताई पण वाट पाहत होत्या. झाले त्यांचे बोलत असेल ते विषय नाही. लताताई वाट पाहत होत्या, परत पाटील दादा वाट पाहत होते, मी पाहत होतो, रेखाताई पाहत होत्या. खूप जण वाट पाहत होते तुमची की बुवा येतील येतील येतील, पण तुम्ही शिशीवरच असेल. शिशीवर तू अं, शिशीवरून तुम्ही पाहत असाल काय काय कोण काय बोलतोय माझ्याविषयी म्हणून. पण नाही बोललं नाही कोणी काही. मी वाट पाहत होतो सगळेजण. मग तुम्ही मला म्हणलं ना की मी बुवा युट्यूबला येणार नाही म्हणून. मग ब उषाताईच्या लाईव्हला बोललो होतो आपण ना, तर म्हणलं बा ते नाही येणार म्हणलं, त्यांनी सांगितलं असं असं. नाही नाही म्हणे असं नाही, ये- येतील येतील. यायचं हो काका. खरंच तुमच्यामुळे मी किती हसलो त्या दिवशी, परवा दिवशी खूप हसलो, खूप खूप. मला तर ताई म्हणत होता की तुम्ही सरलाताईचे भाऊ आहे, सरलाताई तुमची बहीण आहे, सख्खी बहीण, आम्ही सावत्र बहीण आहे.
मानवा मानवा.
कमेंट गेल्या काय? सॉरी. आज
रक्तपात हा नको मानवा, रक्तपात हा नको मानवा, घोषणा.